गुड मॉर्निंग सर्वांना. देवराज काय करतो? देवराजला TV बघण्याशिवाय काहीच नाही. कुठे गेला?
इसमें तो मस्ती कर सकती हो।
तर चाललंय आज बघा पसारा. पसारा म्हणजे पसारा नाही, देवाच्याच वस्तू सगळ्या, देव आहेत सगळे. एवढे देव आहेत बघा आमच्यात, एवढ्या माळा, ताटं, परत बाण वगैरे खूप असे देव आहेत आमच्यात, बघू शकता. आता हा पसारा का काढलेला आहे सगळा, तर आमच्या सुतक होतं, सुतक पडलेलं होतं, आज 10 दिवस झाले. त्याच्यामुळे देवघर वगैरे छान असं धुवून घेतलं मस्तपैकी. बघा तुम्ही, मस्त असं देवघर धुवून घेतलेलं आहे आणि हे सगळं धुवून काढायचं आहे आता मला.
दीवारें, खिड़कियां और एक शेल्फ।
बघू शकता सगळं धुवून काढावं लागणार आहे आता. सुतकाचं कसं आमच्या ताट आहे ना, आत्यांच्या हातावर ताट आहे, त्याच्यामुळे ते सगळंच धुवून काढायचं.
चलो थोड़ी और इंटरेस्टिंग डिटेल्स ऐड करते हैं।
दह्याने, गोमताराने पाणी टाकून मिक्स करून धुवून काढायचं सगळं आणि देवपूजा करून घ्यायची.
वाओ, कोजी है।
आणि 10 दिवस देव पूजलेले नव्हते. आधी 5 दिवस अडचण असल्यामुळे नव्हते आणि परत 10 दिवस जवळजवळ 15 दिवस तरी देव पूजलेले नव्हते.
क्या लगता है बेटा?
आणि कसं घरात देव नाही ना पूजले की देवपूजा नसली ना केली की असं फ्रेश वाटतच नाही घरामध्ये, असं होतं, अजिबात फ्रेशच वाटत नाही कसलं.
अंदर जाओ खेलो।
त्याच्यामुळं आज बघा मस्त धुवून हे करून ठेवणार आहे. आणि आम्ही जप करतो ना, श्रीराम जयरामचं ते लावलेलं पण आहे, पण करतो त्याच्यामुळे. आणि कसं ते केल्यावरती प्रसन्न वाटतं, पण आता एवढं 10-15 दिवसात ते पण नाही, त्याच्यामुळं खूप असं घरात वेगळंच वातावरण राहतं बघा. कसं उदबत्तीचा आगर सगळा वास दरवळलेला असतो घरात, छान असतं, प्रसन्न वातावरण होतं. तुळस पण आमची थोडी लागली सुकाय, पाणी नाही त्याला, तरी देवने घातलं बरं का त्या दिवशी पाणी, सुकली की तशीच सुकून जाते. सगळं धुवून वगैरे घेतलेलं आहे, देवीची साडी वगैरे सगळं धुवून घेतलं. आता म्हणलं मस्तपैकी काढा. आणि कसं शहरात नाही बरं का एवढं सुतक वगैरे काढले जात, पण खेड्यात कसं सगळे पहिले रीतिरिवाज पाळले जातात, त्याच्यामुळं सगळं धुवून वगैरे काढावंच लागतं. आता मी असं झालं की मी पहिल्यांदाच हे काढते बरं का धुवून, आधी आत्ता काढत होत्या पण त्यांना आता चालायला जमत नाही, इथनं पायरीवनं वगैरे चढायला येत नाही वरती, तिकडंच असतात. आणि त्याच्यामुळं यावेळेस मला सुतक काढावं लागलं सगळं. आता बघू जमतंय का, आपल्याला पण आलं पाहिजे की सगळं.
ते किती दिवस करणार ना. कसं आता त्यांचं वय झालं, त्याच्यामुळं काय हे करायला येत नाही. त्याच्यामुळं जर आपण पण शिकून घेतलं पाहिजे की कसं काढलं सुतक काढावं लागतं, कसं राहाडा काढावं लागतं देवाचं, कसं पुजावं लागतात, आपल्याला पण अनुभव आला पाहिजे. त्यासाठी आज सगळं धुवून वगैरे घेणार आहे मस्त असं. आणि इथं विटा ठेवलेल्या आहेत दोन. ते खरं आम्ही घर बांधतानाच नियोजन करायला पाहिजे होतं, दोन विटा ठेवून असं छोटासा कडप्पा करून त्याच्यावरती देवी ठेवतो ना आम्ही साडी वगैरे घालून, पण ते काही एवढं लक्षात आलं नाही आमच्या, त्याच्यामुळे आता विटाच ठेवावं लागतात एक आडवी एक उभी, म्हणजे अशी देवी उभी करण्यासाठी ठेवावं लागतात. चला घेते सगळं धुवून वगैरे पुसून घेतलं. आता पाठीमागं नेऊन सगळं घासून घ्यायचं. आणि कसं 2-3 महिन्यात असं धुवून काढलं ना सगळं की छान वाटतं, म्हणजे पुसून धुवून काढल्यावरती जरा फ्रेश पण वाटतं देवघरामध्ये. त्याच्यामुळे मला आता आणि निघतंच काही ना काही निमित्त असतंच, सुतक असतात वगैरे काही, त्याच्यामुळे निघतं धुवून. चला घेते आवरून सगळं. चाललंय सुतक काढायचं आता. काल गोधड्या वगैरे लेपाटे गोधड्या कोण काय म्हणतं त्या धुवून वगैरे घेतल्या काल. आणि आज आता 10 दिवस झाले. आणि यात्रा आहे रामनवमीची आमच्या इथं, नाथाची जत्रा असते. संध्याकाळी जत्रेला जायचं. तुम्हाला बघू आला व्हिडिओ काढायचा तर टाकेल व्हिडिओ. गावात जत्रा असते आमच्या देवाची आज पण. आम्हाला सुतक पण होतं धुवून हे करून आता संध्याकाळी निवद वगैरे करायचे आणि घर जरा पुसून वगैरे घ्यायचं, फ्रेश करायचं जरा आता. चला असू द्या, बाय सर्वांना. घेते आवरून सगळं. आणि हे लावलेलं आहे आम्ही गोंदवलेकर महाराजांच्या इथनं आणलं. आवाज येत असेल तुम्हाला. मी मोबाईलवरतीच लावायचे बरं का, सकाळचं छान वाटतं लावल्यावरती. आणि आता देवपूजा करते त्याच्यामुळे लावले, पण सकाळचंच लावते मी. मोबाईलवर लावायचे पण ते मोबाईलवरती सारखं बदलाव हे करायला लागतं ना, त्यासाठी हे घेऊनच आले. तिकडे गेल्यावरती गोंदवलेकर महाराजांकडे तिथं जातो ना आम्ही, दर पौर्णिमेला जातो, त्यासाठी मग आले घेऊन. ते छान वाटतं सकाळचं मोबाईलवरती किंवा असं लावलं ना देवाचं, प्रसन्न वाटतं घरामध्ये. चला असू द्या, बाय सर्वांना. काढते सुतक आता, बाय.